शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याचे मॉडेल निश्चित करण्यासाठी पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी सोमवारी स्मार्ट सिटी कार्यालयात येऊन प्राप्त झालेल्या पुतळ्याच्या मॉडेलची पाहणी केली. यापैकी तीन मॉडेल पसंत करून त्यापैकी एक मॉडेल निश्चित करण्यासाठी त्यांनी मंगळवारी स्थानिक आमदारांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचे ठरवलं आहे.
सिडकोतील एमजीएम परिसरात असलेल्या प्रियदर्शनी उद्यानात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक आणि स्मृतिवनाचे काम महानगरपालिकेकडून केले जात आहे. या ठिकाणी शिवसेना प्रमुखांचा सर्वात मोठा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे. पुतळा तयार करण्यासाठी पालिकेने निविदा प्रसिद्ध केली होती. आठ एजन्सींनी प्रतिसाद देत निविदा सादर केली आहे. निविदेसमोर पुतळ्याचे मॉडेल देखील एजन्सींनी एक महिन्यांपूर्वी पालिकेला सादर केले. प्राप्त झालेल्या मॉडेलमधून एक मॉडेल निश्चित करण्यासाठी पालिकेने पालकमंत्री संदीपान भुमरे यांना पत्र दिले होते. त्यानुसार महानगरपालिका प्रशासनाने एजन्सीचे सादरीकरण करण्यासाठीच आठ जानेवारी रोजी बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी पालकमंत्र्यांसमोर आठ पुतळ्याचे मॉडेल सादर करण्यात आले होते. भुमरे यांनी पुतळ्याच्या आठही मॉडेलची पाहणी केली. यावेळी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आठ पैकी तीन मॉडेल्स पालकमंत्र्यांनी निवडले आहेत. निवडलेल्या तीनपैकी एक मॉडेल निश्चित करण्यासाठी पालकमंत्र्यांनी मंगळवारी पुन्हा एक बैठक आयोजित केली आहे. या बैठकीसाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार संजय शिरसाट, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांना निमंत्रित करण्यात आले आहे.